नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. अगदी मोक्याच्या वेळी sharad pawar हे भाजपाची बाजू घेतात का अशी एक चर्चा आता सुरू झाली आहे. याला कारण म्हणजे असं आहे की नुकतंच आपण बघितलं की संसदेमध्ये वक्फ सुधारणा विधेयक जे आहे ते लोकसभेमध्ये मंजूर झालं, त्यापाठोपाठ ते राज्यसभेमध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे. दोन्ही सभागृहांमध्ये ते मंजूर झालं. या वक्फ सुधारणा कायद्याचे पडसाद जे आहेत ते महाराष्ट्रामध्ये सुद्धा उमटल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. कारण वक्फ कायद्याच्या बाजूनं कोण आणि विरोधात कोण यावर जेव्हा चर्चा सुरू झाली तेव्हा शिवसेना उद्धव ठाकरे गटाने एक ठाम भूमिका ही सातत्याने घेतलेली होती, ती म्हणजे वक्फ विधेयकाला आमचा विरोध राहील ही भूमिका ठाकरेंनी घेतली होती. सातत्याने त्यांनी त्याचा पुनरुच्चार सुद्धा केलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाचं की या वेळेला म्हणजे मतदानाच्या वेळेला शिवसेना कोणती भूमिका घेणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अर्थात शिवसेनेनं rahul gandhi म्हणजे त्यांचा जो इंडिया अलायन्स आहे त्यांच्या बाजूनं जाणं हे पसंत केलं आणि या वक्फ विधेयकाच्या सुधारणा विधेयकाच्या विरोधामध्ये शिवसेनेनं मतदान केलं. अर्थात त्यावरून महाराष्ट्रामध्ये राजकारण सुरू झालं. उद्धव ठाकरेंना ते हिंदू विरोधी आहेत, कुठं गेलं त्यांचं हिंदुत्व, असे सगळे प्रश्न भाजपाकडनं विचारले गेले. त्याचे रोखठोक उत्तरं ही उद्धव ठाकरेंनी सुद्धा पत्रकार परिषद घेऊन दिली. पण या सगळ्या प्रकारामध्ये एका गोष्टीची आता चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे शरद पवारांच्या भूमिकेबाबत. sharad pawar हे जरी कितीही भाजप विरोध वगैरे किंवा भाजपाच्या विरोधात जाऊन आपल्याला माहिती आहे की 2019 मध्ये महाविकास आघाडीची स्थापना झाली, असं सगळं चित्र असताना सुद्धा sharad pawar हे कायम अगदी मोक्याच्या क्षणी जेव्हा वेळ येते तेव्हा मात्र sharad pawar हे भाजपची बाजू घेताना आपल्याला बघायला मिळाले. आता याचे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. त्यातलं अगदी लक्षणीय उदाहरण जर आपण बघितलं तर 2014 मध्ये आपण जाऊ. 2014 मध्ये माझ्या मते शिवसेना आणि भाजप हे युतीमध्ये होते, पण ते दोघंही स्वतंत्र लढले. अर्थात त्यानंतर त्यांची युती होईल, राज्यामध्ये दोघांचंच सरकार येईल हे अपेक्षित होतं. माझ्या मते त्यावेळेला भाजपाला 105 आणि मित्रपक्ष मिळून 122 अशा जागा काहीतरी मिळाल्या.
म्हणजे भाजपाला आता जर का शिवसेनेने पाठिंबा दिला तर बहुमत आहे, त्यामुळे सत्ता स्थापनेचा मार्ग होता. पण त्या 2014मध्ये शिवसेना ही भाजपला काही पाठिंबा द्यायला तयार नव्हती, त्यांच्या काही अटी होत्या. आणि त्याच वेळेला तुमच्या जर माहितीत असेल तर त्या वेळेला शरद पवारांच्या प्रफुल्ल पटेलांनी, कारण तेव्हा एक संध होता सगळा राष्ट्रवादी, त्यामुळे त्यावेळेला शरद पवारांनी पत्रकार परिषद यांनी प्रफुल्ल पटेलांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये असं सांगितलं की आम्ही भाजपला पाठिंबा द्यायला तयार आहोत. त्यांनी पाठिंबा दिला सुद्धा आणि त्यानंतर शिवसेनेची पळापळ झाली. त्यावेळेलाही शिवसेना ही एकसंध होती, पण राष्ट्रवादी गटांनी म्हणजे राष्ट्रवादी शरद पवारांनी हा भाजपला पाठिंबा देऊ केला आणि त्यावेळेला त्यांनी असं कारण सांगितलं, कारण आत्ता सरकार अस्थिर होणं हे महाराष्ट्राला परवडणारं नाही, म्हणून आम्ही पाठिंबा देतोय, हा पाठिंबा आम्ही बाहेरनं देतोय. जसं शरद पवारांनी पाठिंबा दिल्याचं बघितलं तसं शिवसेना बेचैन झाली आणि मग नंतर आपल्याला बघायला मिळालं की पुन्हा मग शिवसेनेनी भाजपकडे शिवसेना आली, मग भाजपला शिवसेनेनी पाठिंबा दिला, मग राष्ट्रवादीचा पाठिंबा काढून घेतला गेला, शरद पवारांनी तो काढला. पण इथे सुद्धा काय बघायला मिळतं म्हणजे जेव्हा भाजप बहुमत गाठू शकत नव्हती, भाजपकडे 122 जागा होत्या, शिवसेना भाजपबरोबर यायला तयार नव्हती, अशा वेळी तयार कोण झालं तर sharad pawar तयार झाले. हा एक गोष्ट आपल्याला अगदी पक्की खात्रीने सांगता येते. आपण अदानींच्या बाबतीतला विचार करू. अदानींच्या बाबतीमध्ये अदानींना मोदी सरकार हे पाठीशी घालतंय. अदानींना एवढं मोठं साम्राज्य उभं करण्यामध्ये मोदी सरकारचा खूप मोठा हात आहे असे आरोप हे सातत्याने इंडिया आघाडीकडनं करण्यात आलेले आहेत. त्याच इंडिया आघाडीचे उद्धव ठाकरे आणि sharad pawar हे एक भाग आहेत. पण तरीही आपल्याला कायम बघायला मिळतं की rahul gandhi हे अदानींच्या विरोधात बोलतात. rahul gandhi हे अदानींच्या विरोधामध्ये एक एक त्यांचे जे काही म्हणजे प्रकरणं आहेत ते बाहेर काढतायत. दुसरीकडे महाराष्ट्रातला जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामधले धारावी जो प्रकल्प आहे या प्रकल्पावरून शिवसेना उद्धव ठाकरे गटाने ठाम विरोध केलेला आहे. अदानींच्या घशामध्ये आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबई अदानींच्या घशात जाऊ देणार नाही, ही ठोस भूमिका ही शिवसेनेनं पहिल्यापासून घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. म्हणजेच अदानींना शिवसेना विरोध करते, उद्धव ठाकरे विरोध करतायत, अदानींना rahul gandhi विरोध करतायत, इंडिया अलायन्समध्ये हे सगळेजण आहेत, पण sharad pawar हे अदानींच्या विरोधामध्ये कधीही बोलल्याचं आपल्याला बघायला मिळालं नाही किंवा मिळणारही नाही.
कारण अदानींचे आणि शरद पवारांचे चांगले संबंध आहेत हे बोललं जातं आणि संबंध चांगले असणं हे काही वाईट लक्षण नक्कीच नाही. म्हणजे अगदी विरोधात जरी असलं, आज तुम्हाला तर माहिती आहे बाळासाहेब ठाकरे आणि sharad pawar यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते, पण राजकारणामध्ये दोघंही एकमेकांचे वैरी हे देखील महाराष्ट्राने बघितलंय. संबंध असणं हे वेगळं नाही, पण एक भूमिका लागते, ती भूमिका घ्यावी लागते. आणि जेव्हा तुम्ही अलायन्समध्ये आहात, इंडिया अलायन्समध्ये आहात, इंडिया अलायन्स एक जर भूमिका घेत असेल तर अशा वेळेला शरद पवारांची भूमिका ही साधारणतः तीच असणं अपेक्षित आहे, पण तशी आपल्याला बघायला मिळाली नाही. अदानींच्या पाठीशी किंवा अदानींना वाचवण्याच्या पाठीशी किंवा सरकार, मोदी सरकार ज्या पद्धतीने अदानींना सपोर्ट करतंय ते कसं एक प्रकारे योग्य आहे हेच वारंवार शरद पवारांच्या कृतीतनं आपल्याला बघायला मिळालेलं आहे. आता थेट आपण येऊ द्यात, अशी कितीतरी उदाहरणं आपल्याला देता येतील. अगदी आपण शरद पवारांचा सगळा प्रवास जरी बघितला, राजकीय प्रवास, हे बघा, sharad pawar हे अत्यंत मुत्सद्दी राजकारणी राहिलेले आहेत. असंही म्हणतात की शरद पवारांच्या म्हणजे आपल्याला दोन मेंदू असतात, त्यातल्या एका मेंदूमध्ये काय चाललंय ते दुसऱ्या मेंदूला कळत नाही आणि दुसऱ्या मेंदूमध्ये काय चाललंय हे पहिल्या मेंदूला कळत नाही. अशा पद्धतीचं शरद पवारांचं राजकारण राहिलंय, अत्यंत मुत्सद्दी राजकारण. अशा वेळेला शरद पवारांच्या डोक्यामध्ये नेमकी काय कॅल्क्युलेशन्स असतील या सगळ्याची हे आपल्याला नाही सांगता येणार, परंतु दिसताना तरी चित्र असं आहे की शरद पवारांनी 2014 मध्ये सुद्धा भाजपचीच बाजू घेतली आहे. अदानींच्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांनी भाजपचंच समर्थन केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. आता कट टू जो वक्फ सुधारणा कायदा आहे, आता या वक्फ सुधारणा कायद्याला तीव्र विरोध होत होता, मुस्लिम समाजाकडनं त्याचा विरोध होता, इंडिया अलायन्सकडनं विरोध होत होता. rahul gandhi तर अगदी असं म्हणालेले आहेत की हा पूर्ण मुस्लिम विरोधी हा डाव आहे आणि हा डाव भाजप करताय, इतका विरोध त्याला झाला. उद्धव ठाकरेंनी सुद्धा सातत्याने वक्फ बोर्डाला विरोध दर्शवलेला आहे. म्हणजेच इंडिया अलायन्सनी वक्फ सुधारणा कायद्याला आपला विरोध आहे हे जाहीर केल्यानंतर सुद्धा शरद पवारांची जी भूमिका आहे आता तुमच्या लक्षात येईल. खूप महत्वाचं आहे, म्हणजे आता याची चर्चा का सुरू झाली आहे ना हे तुम्हाला कळेल. अगदी जेव्हा लोकसभेमध्ये तर हे विधेयक मंजूर होणार हे सगळ्यांना माहिती होतं, लोकसभेतली भाजपाची एकूण जी काही संख्या आहे ती मोठी आहे, त्यामुळे विधेयक मंजूर होणार याच्याबद्दल कोणाची डोक्यामध्ये काही शंका नव्हती. राज्यसभेमध्येही ते मंजूर होणार याच्याही बद्दल काही शंका नव्हती. मुद्दा कुठे असतो माहिती का? विरोध किती संख्येने होतोय याला देखील प्रचंड महत्व आहे. पण या विधेयकाच्या बाबतीमध्ये आपल्याला एक लक्षात येईल की sharad pawar राज्यसभेतल्या मतदानाच्या वेळी प्रकृती अत्यवस्थाचं कारण सांगून sharad pawar हे गैरहजर राहिले, म्हणजे त्यांनी मतदान केलं नाही. मुद्दा एक. मुद्दा दोन, लोकसभेमध्ये सुप्रिया सुळे, खासदार सुप्रिया सुळे या सभागृहामध्ये होत्या. एवढी म्हणजे चर्चा या विधेयकावरनं रंगली, मग सत्ताधारी गट काय भूमिका आहे सत्ताधाऱ्यांची हे विधेयक आणण्यामध्ये याच्यावर चर्चा झडल्या, विरोधकांनी चर्चा केल्या, आरोप प्रत्यारोप झाले, पण यामध्ये सुप्रिया सुळे गप्प राहिल्या. तुम्ही बघा, आठवा, सुप्रिया सुळे कुठेही बोललेल्या नाही. सुप्रिया सुळेंच्या अगदी शेजारी बसलेले शिवसेनेचे माझ्या मते अंबादास दानवे यांनी तीव्र भाषण केलं, पण सुप्रिया सुळे कुठे बोलताना दिसल्या नाही. आता त्याच्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे राष्ट्रवादीचे एक खासदार सुरेश म्हात्रे, ज्यांना बाळ्या मामा म्हणतात, जे माझ्या मते मुंबईतला तो सुरेश म्हात्रे हे खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. आता हे सुरेश म्हात्रे हे वक्फ कमिटीमध्ये एक सदस्य म्हणून होते. म्हणजे जे सरकार बिल सुधारणा विधेयक आणतंय, या सुधारणा विधेयकामध्ये काय त्रुटी आहेत या शोधण्याची जी कमिटी होती, या कमिटीमध्ये हे सुरेश म्हात्रे होते. पण हेच सुरेश म्हात्रे मतदानाच्या वेळी लोकसभेमध्ये गैरहजर राहिले. ही अत्यंत लक्षात येणारी गोष्ट ठरली. म्हणजे तुम्ही बघा, सुरेश म्हात्रे, सुप्रिया सुळे असून त्या काही बोलल्या नाहीत. sharad pawar हे राज्यसभेमध्ये मतदानासाठी जाऊ शकले नाहीत, त्यांनी प्रकृतीचं कारण सांगितलं. पण तुम्हाला एक लक्षात घ्या, प्रकृतीचं जरी कारण सांगितलेलं असलं तरी अगदी दुसऱ्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी मतदान होतं त्या दिवशी sharad pawar गैरहजर राहिले, पण अगदी दुसऱ्या दिवशी sharad pawar हे दिल्लीला रवाना झाले. म्हणजे याच्यात नाही तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे sharad pawar गैरहजर राहिले, अमोल कोल्हे जो फायर ब्रँड नेता आहे त्यांचा, जो खरं तर तुटून पडला असता आत्ता या सगळ्या सत्ताधाऱ्यांवर, पण तोही अमोल कोल्हे सुद्धा, खासदार अमोल कोल्हे हेही गैरहजर राहिलेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी sharad pawar गटाची नेमकी भूमिका काय हे मात्र कुणालाच कळलं नाही. आणि त्यामुळे आता चर्चा सुरू झाली आहे की sharad pawar जे आहेत हे सातत्याने मोक्याच्या वेळी भाजपाची बाजू घेतात का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. आणि याला जर कारण काय जर आपल्याला शोधायचं झालं, मी तुम्हाला काय काय घडलं हे सांगितलं, पण आता याच्यामध्ये म्हणजे sharad pawar अशा भूमिका का घेतात?
आत्ता त्यांनी ही भूमिका का घेतली असावी याचं जेव्हा आपण कारण शोधण्याचा प्रयत्न करतो, एक तर मुळामध्ये शरद पवारांचा जो राष्ट्रवादी आहे तो एकसंध असतानाही आणि आता देखील मुळामध्ये sharad pawar हे ज्याची सत्ता आहे त्याच्या बाजूनी सातत्याने राहताना आपल्याला बघायला मिळालेले आहेत. म्हणजे राष्ट्रवादी ही सत्तेविना कधी राहिली आहे हे चित्र फार कमी वेळा आपल्याला, म्हणजे मधली 5 वर्ष सोडली तर राष्ट्रवादी सत्तेविना राहिल्याचं आपल्याला आठवणार नाही. त्यामुळे राष्ट्रवादी ही सातत्याने सत्तेमध्ये असणाऱ्या गटाबरोबर, पक्षाबरोबर राहते. दुसरं, आत्ता सध्या म्हणजे sharad pawar मी मुत्सद्दी राजकारणी जे म्हणतो ते याच्यासाठी, कारण आता शरद पवारांच्या हे लक्षात आलंय की लोकसभेमध्ये भाजपला म्हणावं तसं यश मिळालं नाही. लोकसभेमध्ये मुस्लिम मतदान एक गठ्ठा हे इंडिया अलायन्सच्या बाजूनी अगदी उद्धव ठाकरे गटाला मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिमांनी मतदान केलेलं आहे. त्यामुळे विधानसभेमध्ये सुद्धा उद्धव ठाकरेंना मोठ्या प्रमाणात मुस्लिमांचा मतदान मिळालेलं आहे. आणि आत्ता देखील वक्फ सुधारणा कायद्याला जो उद्धव ठाकरे गट तीव्र विरोध केलेला आहे किंवा विरोधात मतदान केलेलं आहे, याला सुद्धा कारण असं सांगितलं जातं की आता येणाऱ्या महापालिका निवडणुका आहेत तेव्हा मुस्लिम मतदार हा आपल्या बाजूनी असावा याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंच्या असावा असं बोललं जात आहे. मग आता शरद पवारांची भूमिका काय, ती त्यांनी अशी का घेतली? तुमच्या लक्षात आलं असेल, विधानसभेपासून राज्यामध्ये एक हिंदुत्वाची लाट बघायला मिळते. राज्यात कशाला, देशात हिंदुत्वाची लाट आहे. आणि राज्यातला निकाल जर बघितला तर तो हिंदुत्वाच्या बाजूनी, म्हणजे तुम्ही एक गठ्ठा करताना तर मग अख्खं हिंदू कसे मतदानाला बाहेर पडले हे चित्र महाराष्ट्राने बघितलं आहे. शरद पवारांच्या चाणक्य नजरेतनं हे सुटेल असं नाही आहे. आत्ता वारं काय दिशेने वाहतंय हे sharad pawar चांगलं ओळखतात. त्यामुळे आत्ता म्हणजे तुम्ही बघितलं असेल, चंद्राबाबू नायडू यांनी देखील काळाची पावलं उचलत या विधेयकाला पाठिंबा दिलेला आहे, कारण यांच्याकडेही लक्ष होतं. नितीश कुमारांनी सुद्धा या विधेयकाला पाठिंबा दिलेला आहे. आणि sharad pawar यांनी तो का दिला, तर जे वारं बदलतंय राज्यातलं, देशातलं, ही पावलं शरद पवारांनी ओळखली. आणि पुढचा काळ म्हणजे आता याच्यामध्ये असंही म्हटलं जात आहे की सुप्रिया सुळे ह्या कदाचित मंत्री म्हणून बघायला मिळू शकतील, ही चर्चा आहे. हा आपण कुठलाही दावा करत नाही आहोत, पण राजकारणामध्ये कधीही काहीही केव्हाही काहीही घडू शकतं याचं आपल्याला 2019 मध्ये प्रत्यय आलेला आहे. त्यामुळे असंही काही घडू शकतं का?
ही एक चर्चा आहे. त्याचमुळे sharad pawar हे अगदी मोक्याच्या वेळी भाजपची बाजू घेताना बघायला मिळतात असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही, ते वावगं ठरणार नाही. माझ्या मताशी तुम्ही सहमत आहात का? तुमची काही मतं असतील तर जरूर तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुम्हाला माझा हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.